परभणी जिल्ह्यातील बावन्न मंडळातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी निश्चित मदत मिळणार, पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांची संपर्क कार्यालय येथे आयोजित पत्रकार परिषदेत माहिती. अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांना संकटाच्या या काळात मदतीचा हात म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचे पॅकेज जाहीर केले असून या पॅकेजनुसार परभणी जिल्ह्यातील बावन्न महसूल मंडळातील आपदग्रस्त शेतकऱ्यांना कोरडवाहू शेतीसाठी प्रति हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये, हंगामी बागायतीसाठी सत्तावीस हजार रुपये तर बागायतीसाठी प्रति हेक्टरी बत्तीस हजार पाचशे रुपये मदत दिली जाणार आहे. दिवाळीपूर्वी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळणार अशी माहिती पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी आज बुधवार आठ ऑक्टोबर रोजी दुपारी दोन वाजता परभणी शहरातील संपर्क कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे.
बळीराजाला आधार, आमच्या देवाभाऊंचं सरकार. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं हे पॅकेज नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांसाठी आपल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जाहीर केलं. त्यात विहिरीचा गाळ काढण्याचा सुद्धा इतिहासात कधीच ही मदत देण्यात आली नव्हती. आणि यासह दुष्काळ सदृश परिस्थितीसाठी जे जे निकष लावले जातात त्या सगळ्या निकषासाठी पॅकेज काल जाहीर करण्यात आलं आणि समाधान संपूर्ण शेतकरी वर्गामधून या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे.